दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभा जागांवर निवडणूक झाली. अठ्ठेचाळीसपैकी जवळपास बेचाळीस जागांवर फक्त आणि फक्त महायुतीने विजय मिळवला होता आणि केवळ पाच जागा या आघाडीला मिळाल्या. पाचपैकी सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसला केवळ एका जागेवर विजय मिळवता आला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे काँग्रेसचा सुपडा साफ होत होता तिथे केवळ एक खासदार काँग्रेसचा निवडून आला आणि ती जागा होती chandrapur Loksabha मतदारसंघ. चंद्रपूरच्या बाळू धानोरकरांनी काँग्रेसची लाज वाचवली असं म्हटलं गेलं आणि काँग्रेस महाराष्ट्रात त्या एका खासदारामुळे जिवंत राहिली. काही दिवसांपूर्वीच बाळू धानोरकरांचं निधन झालं. दोन हजार चोवीसची निवडणूक लागली आहे आणि दोन्ही पार्टीजने म्हणजे महायुतीने आणि महाविकास आघाडीने आपापले उमेदवार जाहीर केलेले आहेत. ही chandrapur Loksabha यावेळी देखील रंजक ठरेल असं म्हटलं जात आहे. पण काय आहे या चंद्रपूर लोकसभेचा इतिहास आणि नेमकं आजच्या घडीला चंद्रपूरमध्ये ताकद कुणाची आहे आणि जो चमत्कार दोन हजार एकोणीस साली काँग्रेसनं केला तोच चमत्कार दोन हजार चोवीसला ते पुन्हा करू शकतात का, की तत्पूर्वी तीन टर्म आपला खासदार असलेला भारतीय जनता पक्ष यावेळी पुन्हा आपली हिरावून घेतलेली जागा मिळवू शकतो? पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी विशेष Khasdarki, जिथे आपण आढावा घेत असतो लोकसभेच्या मतदारसंघांचा. आणि आज आपण बोलणार आहोत chandrapur Loksabha मतदारसंघावर. सर्वात आधी chandrapur Loksabha समजून घ्यायची असेल तर याचा थोडा इतिहास बघावा लागेल. तीन टर्म हंसराज आहिर सारखे मंत्री याच लोकसभेतनं आमदार खासदार होते. एकोणीसला काही हजार मतांनी त्यांचा पराभव झाला आणि balu dhanorkar हे इथे जिंकले. तीन टर्म हंसराज अहिर हे खासदार होते. असं वाटलं होतं की दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा त्यांना संधी मिळेल सांगण्यात आलं होतं, पण ती संधी काय त्यांना मिळाली नाही आणि भारतीय जनता पक्षानं एक तगडा चेहरा दोन हजार चोवीसला इथे दिलेला आहे. इतिहासात पाहिलं तर वामनराव चाटकांचं चंद्रपूर असं म्हटलं गेलं. वामनराव चाटक ज्यांच्यामुळे या मागच्या ज्या तीन टर्ममध्ये काँग्रेसला पराभव स्वीकारावा लागला, ज्यांच्यामुळे असं म्हटलं गेलं की कधीच जो विरोधी पक्षातला खासदार आहे तो तिथे निवडून आला नाही तीन टर्म. आता त्यापूर्वी म्हणजे या वर्षी काय होणार त्यापूर्वी आपल्याला चंद्रपूर लोकसभेची संरचना समजून घ्यावी लागेल. एकूण सहा मतदारसंघ विधानसभेचे यात आहेत, ज्यापैकी चार मतदारसंघ हे चंद्रपूर जिल्ह्यात येतात आणि दोन मतदारसंघ हे यवतमाळमध्ये आहेत. त्यातला चंद्रपूरमध्ये पहिला आहे राजुरा, जिथे सुभाष धोटे जे इंडियन नॅशनल काँग्रेस काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत. दुसरा आहे चंद्रपूर शहर, किशोर जोरगेवार जे अपक्ष आहेत, सध्या महायुतीचा भाग आहेत. तिसरे आहेत बल्लारपूर, जे यावेळी लोकसभेचे कॅन्डिडेट असलेले sudhir mungantiwar यांचा तो मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातनं ते एक दोन वेळे तर तीन वेळा तिथून आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. चौथा मतदारसंघ त्यांच्या अपोनंट, त्यांच्या प्रतिस्पर्धी असलेल्या काँग्रेसच्या pratibha dhanorkar यांचा आहे. बाळू धानोरकरांच्या पत्नी आणि यावेळी महाविकास आघाडीकडनं ज्या चंद्रपूरच्या लोकसभेची जागा लढवणार आहेत अशा pratibha dhanorkar यांचा. चंद्रपूरचे हे चार विधानसभा मतदारसंघ. या उलट जे दोन उर्वरित आहेत यवतमाळचे, तिथे आहेत वणीला संजीव बोदकुरवार जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि आर्णी नावाचा विधानसभा मतदारसंघ आहे जिथून संदीप धुर्वे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे एकूण जर पक्षीय बलाबल पाहिलं तर महायुतीचे आजच्या घडीला चार आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत आणि तिथे जे एकंदरीत ताकद ताकद पाहिली महायुतीची ती काहीशी जास्त पाहायला मिळते. पण हीच ताकद दोन हजार एकोणीसला देखील होती, पण तरीही तिथे बाळू धानोरकरांनी करिश्मा दाखवला आणि ते तिथून विजयी झाले. pratibha dhanorkar यांच्यासमोर काय आव्हान असणार आहे? चंद्रपूरसाठी आधी नाव चर्चेत होतं ते विजय वडेट्टीवार यांचं. नंतर असं म्हटण्यात आलं की विजय वडेट्टीवार यांच्या मुलीला अर्थात शिवानीला तिथून तिकीट द्यावं आणि शिवानीने ती लोकसभा लढवावी. पण मग त्यांच्या त्या निर्णयामुळे धानोरकरांचे कार्यकर्ते जे आहेत ते काहीसे नाराज झाले होते आणि मग पक्षश्रेष्ठींनी विचार घेऊन विचार करून pratibha dhanorkar यांनाच आमदारकीवरून खासदारकीमध्ये प्रमोट केलं आणि त्यांना खासदारकीचं तिकीट दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सगळ्यात पहिली मोठी अडचण असणारे pratibha dhanorkar यांच्यासोबत विजय दा वडेट्टीवार आहे, त्यांच्याशी जुळवून घ्यावा लागणार आहे. धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्यामध्ये तितकंसं सख्य आता आपल्याला पाहायला मिळत नाही. जेव्हा उमेदवारी जाहीर झाली होती तेव्हा देखील विरोधी पक्षनेते असलेल्या विजय वडेट्टीवारांचं नाव त्यांनी आपल्या भाषणात घेतलेलं नव्हतं. म्हणजे त्यांच्यामध्ये जो वाद आहे तो वाद उफाळून आलेला आहे. तो वाद आता किमान निवडणुकीपुरता तरी बाजूला सारवावा लागणार आहे, अन्यथा ती जी एक हक्काची काँग्रेसची जागा आहे जिथे स्कोप आहे काम करण्याचा तिथे आपल्याला काम करता येणार नाही आणि ती जागा जी आहे ती सोडावी लागू शकते. याशिवाय दुसरं महत्त्वाचं जे बलस्थ म्हणजे जे कमकुवत बाजू आहे ती असणार आहे त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार. कारण भारतीय जनता पक्षाने यावेळी हंसराज अहिर यांना तिकीट दिलेलं नाही आहे. हंसराज अहिर यांच्या जागी कॅबिनेट मंत्री असलेल्या sudhir mungantiwar यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. sudhir mungantiwar त्यांना काही दिवसांपूर्वी जेव्हा विचारण्यात आलं होतं की तुम्हाला लोकसभा लढवायची आहे का, तर सुधीर भाऊ म्हणाले नाही नाही, मला मुळीच त्याच्यात इंटरेस्ट आलेला नाही आणि मला जर कोणी सांगितलं लोकसभा लढवा तर मी त्यांना स्वतःहून सांगेल मला तिथे लढायचं नाही आहे. पण तेच सुधीर भाऊ आता लोकसभेला सिरियस घेत आहेत आणि विरोधकांवर टीका करताना म्हणतायत की ते तुमच्यासमोर अश्रू ढाळतील, लोकांच्या नावाने मतं मागतील, पण तुम्ही कामाचा विचार करा. मर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जो देश विकासाच्या पार्श्वभूमीवर, विकासाच्या वाटेवर चाललेला आहे त्याचा विचार करा आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मला निवडून द्या. सुधीर भाऊंनी प्रचारात आघाडी घेतली आहे. महाराष्ट्रातले भारतीय जनता पक्षाचे जे काही पहिले पाच नेते येतात त्या पाच नेत्यांमध्ये सुधीर भाऊंचं नाव येतं. म्हणून सुधीर भाऊंच्या रूपाने एक तगडा प्रतिस्पर्धी यावेळी pratibha dhanorkar समोर आलेला आहे. म्हणजे दोन हजार एकोणीसपेक्षा दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती काहीशी अवघड असणार आहे. शिवसेना आहे साथीला, राष्ट्रवादी आहे साथीला, पण तरी देखील हा जो काय लढा आहे, हा ही जी काही लढाई आहे ती तितकी सोपी राहणार नाही आहे. म्हणून चंद्रपूरमध्ये जिंकण्यासाठी या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे आणि ते केलं तरच pratibha dhanorkar यांना तिथे विजय मिळवता येऊ शकतो. sudhir mungantiwarांसमोर केवळ आणि केवळ भावनिकतेवर हे इलेक्शन होणार नाही हे लक्षात ठेवावं लागणार आहे त्यांना. जर ते त्यात यशस्वी झाले तर त्यांचा मार्ग देखील सुखकर होऊ शकतो. राज्यात मंत्री आहेत, त्यांना चांगला होल्ड आहे, त्यांना मानणारा वर्ग तिथे आहे, तीन टर्म आमदार आहेत, त्यामुळे त्यांचं जे काय पारडं आहे ते देखील यामध्ये जड आहे. तुम्हाला काय वाटतं, चंद्रपूरला यावेळी पुन्हा एकदा काँग्रेस चमत्कार करेल की भारतीय जनता पक्ष आपला दोन हजार एकोणीसचा बदला पूर्ण करेल? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. आणि पुन्हा एकदा Khasdarki या आमच्या विशेष सदरामध्ये तुम्हाला लोकसभेच्या कुठल्या जागेबद्दलची माहिती जाणून घ्यायची आहे ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.